नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुमच्या सगळ्यांबरोबर खूप खास गोष्ट शेअर करायला आली आहे. आपल्या श्री स्वामी समर्थ चॅनलवर तीन हजार सबस्क्रायबर्स पूर्ण झाले आहेत. हे यश फक्त माझं नसून हे तुमच्या प्रेमाचं, श्रद्धेचं आणि पाठिंब्यामुळे मिळालेलं आहे. म्हणून हे यश फक्त माझंच नव्हे तर तुमचं सुद्धा आहे. मनापासून धन्यवाद तुमच्या प्रत्येक लाईक, शेअर आणि कमेंटसाठी. आणि विशेष म्हणजे आपल्या श्री स्वामी समर्थ चॅनल फक्त मीडिया चॅनल न राहता आपलं स्वामी समर्थ कुटुंब बनलं. तुम्ही मला या चॅनलवर पहिल्यांदाच पाहत आहात. मी सुद्धा तुमच्यासारखीच एक सामान्य स्वामी भक्त आहे. हे चॅनल उघडण्यामागचा उद्देश हाच आहे की खरी स्वामी भक्ती, स्वामी मंत्र, स्वामी विचार, स्वामी अनुभव जगासमोर. मला असं वाटतं खरा भक्त हा कधी कधी गर्दीतल्या मंदिरात सापडतो, खरी श्रद्धा ही शांततेतून व्यक्त होते. तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा. हे श्री स्वामी समर्थ चॅनल उघडण्यामागे सुद्धा एक स्वामी अनुभव आहे, तो सुद्धा मी तुम्हा सर्वांना लवकरच सांगणार आहे. त्यासाठी आपल्या श्री स्वामी समर्थ चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला शेअरसुद्धा करा, जेणेकरून आपलं स्वामी कुटुंब वाढत जाईल. महाराजांच्या कृपेने आपण एकत्र आलो आहोत आणि त्यांच्या सेवेत आपण असंच भक्तिभावाने एकत्र. सर्वांना सुख, शांती, आनंद मिळो ही स्वामी समर्थांचरणी प्रार्थना.